शिरोळ तालुक्यातील शेडशाळ येथे स्वातंत्र्य दिन साजरा करताना शेडशाळ ग्रामपंचायतीनं समाज मनाला स्पर्श करणारी प्रेरणादायी बाब घडवली आहे. यंदा 15 ऑगस्ट रोजी शेडशाळ येथे झालेल्या ध्वजारोहण सोहळ्याचे सन्मान गावातील महिला शेतकरी सौ रेखा सुरेश मिरजे आणि शेतमजूर महिला श्रीमती शानाबाई श्रीपती कोळी यांनी भूषवलं. ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यानं सामाजिक समरसतेचा आणि कृषी क्षेत्राच्या योगदानाचा आदर करणारा एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला. सकाळी ध्वजारोहणासाठी पारंपरिक पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या बँड पथकाच्या गजरामध्ये आणि टाळ्यांच्या कडकडाटात या दोन्ही महिलांचं ग्रामपंचायतीच्या महिला सदस्यांनी स्वागत केलं. ध्वजारोहणानंतर रेखा मिरजे आणि शानाबाई कोळी यांचा साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. या उपक्रमामागील भावनाही तितकीच हृदयस्पर्शी होती. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना न्याय, प्रतिष्ठा मिळावी, त्यांना आत्महत्येपासून दूर ठेवण्यासाठी ठोस धोरणाची गरज आहे, हे लक्षात घेऊन या प्रतिकात्मक उपक्रमातून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न शेडशाळ ग्रामपंचायतीने केला आहे. शेतकरी व शेतमजूर महिलांच्या हस्ते ध्वजारोहण हे या मागणीचं प्रभावी प्रतिनिधित्व ठरलं. याप्रसंगी शेडशाळचे सरपंच सुनील संकपाळ, उपसरपंच सौ रोहिणी कोल्हापुरे, सदस्य गजानन चौगुले, किरण संकपाळ, फैयाज सोलापुरे, हैदर अली पाथरवट, प्रियांका कल्याणी, सौ भारती लाड, मीनाक्षी गडगे, सुनीता नाईक, करिश्मा पाथरवट, पुष्पा शिरडोणे, स्वप्नील कल्याणी, लखन लाड, सुनील नाईक, सदाशिव कदम, ग्रामपंचायत अधिकारी सुनील वाघमोडे, police Patil Sharad Pawar, new English school शेडशाळचे शिक्षकवृंद, विद्यार्थी वर्ग आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सगळ्यांच्या उपस्थितीत झालेला हा सोहळा ह्या गावासाठी गौरवाचा क्षण ठरला. शेतकरी आणि शेतमजुरांच्या सन्मानासाठी घडलेली ही प्रेरणादायी घटना राज्यातील इतर ग्रामपंचायतींसाठी देखील एक दिशादर्शक ठरू शकेल. कुरुंदवाड प्रतिनिधी, Marathi S News.